नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भूगोल विषयातील सहावे प्रकरण पाहणार आहोत, भूमी उपयोजन. बघा, मागील 6 वर्षात या प्रकरणावर विविध गुणांसाठी प्रश्न विचारले आहेत, जसं की 2018-19 मध्ये 1, 2020-21 मध्ये 2 असे 1-1 2-2 गुणांसाठी प्रश्न विचारले आहेत. त्यामुळे आपण या धड्यात नेमके काय आहे ते जाणून घेऊयात. पहिल्यांदा आपल्याला दिलेलं आहे भूमी उपयोजन म्हणजे नेमकं काय, तर प्रदेशातील भूमीचा केलेला वापर. भूमी उपयोजन हे भौगोलिक घटक आणि मानव यांच्या आंतरक्रियेतून निर्माण होते. बघा प्रश्न, भूमी उपयोजन हे कोणाच्या आंतरक्रियेतून निर्माण होते, तर भौगोलिक घटक व मानव. मानवाच्या गरजांमध्ये वाढ झाली तसतसा मानवाकडून भूमीचा उपयोग वेगवेगळ्या कारणांसाठी वाढत गेला. तर आपण पाहणार आहोत भूमी उपयोजनाचे प्रकार. ग्रामीण भूमी उपयोजन. ग्रामीण भागात टिंबटिंब हा प्रमुख व्यवसाय आहे, तर शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. तुम्ही ग्रामीण भागातील मुले असाल तर तुम्हाला माहीतच असेल, प्रत्येकाकडे शेती ही असतेच. बघा, खाणकाम क्षेत्रालगत खाणकामगारांची वस्ती आढळते, तसेच किनाऱ्यालगत कोळी लोकांची वस्ती आढळते. बघा, इथे असा प्रश्न तयार होतो, खाणकाम क्षेत्रालगत कोणाची वस्ती आढळते, तसेच किनाऱ्यालगत टिंबटिंब लोकांची वस्ती आढळते. समुद्र किनाऱ्यावर राहणारी माणसे ही मासेमारी करण्याचा धंदा करतात, त्यांना कोळी असे संबोधले जाते. ग्रामीण भागात जमिनीची उपलब्धता जास्त व लोकसंख्या कमी असते, त्यामुळे तेथील लोकसंख्या ही विरळ असते. ग्रामीण भागात निवासी क्षेत्र हे विस्ताराने कमी. कोणत्या क्षेत्रात निवासी क्षेत्र हे विस्ताराने कमी असतात, तर ग्रामीण. बघा, ग्रामीण भागात भूमी उपयोजन हे वेगवेगळ्या प्रकारे केले जाते, ते आपण पाहूयात. शेतजमीन म्हणजे काय, तर प्रत्यक्ष शेतीखाली असलेले क्षेत्र म्हणजे शेतजमीन. टिंबटिंब हे क्षेत्र वैयक्तिक मालकीचे असते, तर शेतजमीन. पुढे दिलेलं आहे पडीक जमीन. शेतजमीन जिचा वापर शेतीसाठी थांबवला आहे ती जमीन पडीक असते.
जमिनीचा कस वाढवण्यासाठी 1 ते 2 हंगाम जमिनीचा काही भाग शेतकरी वापरत नाही, त्याला काय म्हणतात असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर चालूपड जमीन असे म्हणतात. वनजमीन. सीमांकित केलेले वनक्षेत्र टिंबटिंब भूमी उपयोजनाचा एक प्रकार आहे, तर ग्रामीण भूमी उपयोजनाचा एक प्रकार आहे. आपल्याला वनांमधून लाकूड, डिंक, गवत इत्यादी उत्पादने मिळतात. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, पुढीलपैकी कोणते घटक हे वनक्षेत्रातून उपलब्ध होत नाही? तर लाकूड, डिंक, गवत हे 3 ऑप्शन आपल्याला दिलेले असतील आणि एक वेगळा ऑप्शन आपल्याला दिलेला असेल. वनक्षेत्रात मोठी झाडे, झुडपे वनस्पती, वेली, गवत इत्यादी असतात. आपण कधी रानात फिरायला गेले असेल तेव्हा आपल्याला याचा अनुभव नक्कीच आलेला असेल. गायरान, माळरान. गावपंचायतीच्या मालकीची जमीन किंवा शासनाच्या मालकीची जमीन ही चराऊ जमीन म्हणून वापरण्यात येते. ही संपूर्ण गावाच्या मालकीची असते. बघा प्रश्न, गावपंचायतीच्या मालकीची जमीन किंवा शासनाच्या मालकीची जमीन ही टिंबटिंब जमीन म्हणून ओळखली जाते, तर चरावी जमीन म्हणून. टिंबटिंब जमीन ही संपूर्ण गावाच्या मालकीची असते, तर गायरान व माळरान. पुढे आपण पाहूयात नागरी भूमी उपयोजन. 20व्या शतकात नागरी वस्तींमध्ये वाढ झाली. कोणत्या शतकात नागरी वस्तींमध्ये वाढ झाली? तर 20व्या. जमिनीचा जास्तीत जास्त वापर करणे गरजेचे असते या भागामध्ये. नागरी भागात लोकसंख्येच्या मानाने जमीन ही मर्यादित असते. बघा प्रश्न, कोणत्या भागात लोकसंख्येच्या मानाने जमीन मर्यादित असते? तसेच कोणत्या भागात लोकसंख्येचे वितरण दाट आढळते? तर नागरी भागात. व्यावसायिक क्षेत्रे. शहराचा काही भाग केवळ व्यवसायांसाठी वापरला जातो, त्याला काय म्हणतात? तर व्यावसायिक क्षेत्रे असे म्हणतात. या भागात दुकाने, बँका, कार्यालय यांचा समावेश होतो. केंद्रीय व्यापार विभाग ही कल्पना कशातून निर्माण झाली? तर व्यावसायिक क्षेत्रामधून निर्माण झाली. मुंबईमधील फोर्ट किंवा BKC, Vandre Kurla complex ही याची उदाहरणे आहेत. बघा, असा इथे प्रश्न तयार होतो, मुंबईमधील फोर्ट किंवा BKC Vandre Kurla ही कशाची उदाहरणे आहेत?
पुढे बघा, निवासी क्षेत्र. टिंबटिंब या जमिनीचा वापर लोकांच्या राहण्यासाठी केला जातो, तर निवासी क्षेत्राचा. घरे, इमारती इत्यादी बाबींचा कोणत्या क्षेत्रात समावेश होतो? तर निवासी क्षेत्रांमध्ये समावेश होतो. नागरी भागात जास्त असते. बघा, निवासी क्षेत्र हे नागरी भागात जास्त आढळून येते. पुढे वाहतूक सुविधांचे क्षेत्र. शहरातील नागरिक माल वाहून नेण्यासाठी वाहतूक व्यवस्था महत्त्वाची असते. जसे सार्वजनिक बस सेवा, लोहमार्ग, मेट्रो, मोनोरेल, प्रवासी मोटारी इत्यादी याची वाहतूक सुविधांचे क्षेत्र आहे, ज्याच्याने आपण सहजच प्रवास करत असतो. शहरात रस्ते, लोहमार्ग, स्टेशन, पेट्रोल पंप, वाहनतळ, दुरुस्ती केंद्र यांची व्यवस्था आवश्यक असते. अशा व्यवस्था वाहतूक क्षेत्रात येतात. बघा, आपल्याला वेगळा घटक ओळखण्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच पुढीलपैकी कोणती क्षेत्र ही वाहतूक क्षेत्रात येतात हे सुद्धा विचारले जाऊ शकते. पुढे बघा, सार्वजनिक सेवांचे क्षेत्र. लोकसंख्येच्या विविध गरजांसाठी काही व्यवस्था स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य शासन किंवा केंद्र शासन करते. लोकसंख्येच्या विविध गरजांसाठी काही व्यवस्था कोण करत असते असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या सुविधांसाठी वापरले जाणारे क्षेत्र या गटात येते. उदाहरण, रुग्णालय, टपाल कार्यालय, पोलीस स्टेशन, पोलीस ग्राउंड, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ इत्यादी हे क्षेत्र नागरी भूमी उपयोजनात महत्त्वाचे आहे. बघा, प्रश्न असा तयार होतो, पुढीलपैकी कोणते क्षेत्र हे नागरी भूमी उपयोजनात महत्त्वाचे नाही? तर यापैकी आपल्याला एक वेगळा घटक दिलेला असेल जो आपल्याला निवडायचा असेल, किंवा टपाल कार्यालय हे कोणत्या क्षेत्रात मोडतात असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर सार्वजनिक सेवांचे क्षेत्र. मनोरंजनाची ठिकाणे. शहरातील लोकांच्या मनोरंजनासाठी काही भाग विशेषतः राखून ठेवला जातो, जसे की मैदाने, बगीचे, जलतरण तलाव, नाट्यगृह इत्यादींचा वापर केला जातो. बघा, आपण सुद्धा आपले मनोरंजन व्हावे यासाठी विविध ठिकाणी फिरायला जातो, समुद्रकिनाऱ्यावर जातो, एखाद्या पर्वतावर आपण फिरायला जात असतो, चित्रपट पाहायला जात असतो. बघा, इथे प्रश्न असा विचारतील, मैदाने हे कोणत्या ठिकाणात मोडते? तर मनोरंजनाची ठिकाणे यामध्ये मोडते.
बघा, पुढे दिलेलं आहे मिश्रभूमी उपयोजन क्षेत्र म्हणजे नेमकं काय असतं? तर यामध्ये निवासी क्षेत्र व मनोरंजन क्षेत्र या दोघांचे सहअस्तित्व असते, त्यामुळेच याला मिश्र भूमी उपयोजन क्षेत्र असे म्हणतात. बघा, नकाशावर अशी क्षेत्र दाखवताना विविध रंगांचा वापर केला जातो, जसे लाल निवासी, निळा व्यावसायिक, पिवळा कृषी, हिरवा वनक्षेत्र. बघा प्रश्न, निवासी क्षेत्र दाखवण्यासाठी कोणत्या रंगाचा वापर केला जातो? तर लाल. तसेच पिवळा रंग हा कोणते क्षेत्र दाखवण्यासाठी वापरला जातो असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. संक्रमण प्रदेश व उपनगरे. नागरी वसाहतींच्या सीमाक्षेत्राच्या बाहेर ज्या ठिकाणी ग्रामीण वस्ती सुरू होतात त्या दरम्यानचा प्रदेशाला काय म्हणतात? तर संक्रमण प्रदेश. आपल्याला इथे उदाहरणे दिलेली आहेत. वांद्रे, भांडूप इत्यादी मुंबई शहराची उपनगरी आहे. बघा प्रश्न, वांद्रे भांडूप ही कोणत्या शहराची उपनगरी आहे? तर मुंबई शहराची. किंवा वांद्रे व भांडूप ही कोणत्या गटात मोडतात, कोणत्या प्रदेशात मोडतात? तर संक्रमण प्रदेशामध्ये मोडतात. पुढे नियोजित शहरे. टिंबटिंब क्रांतीनंतर जगभरात मोठ्या प्रमाणात नागरीकरण सुरू झाले. तर औद्योगिक क्रांतीनंतर रोजगारांच्या संधीमुळे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्येचे स्थलांतर होते. बघा प्रश्न, कशाच्या संधीमुळे शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकसंख्येचे स्थलांतर होते? आपल्याला इथे खाली काही नियोजित शहरांची उदाहरणे दिलेली आहेत, जसे सेऊल दक्षिण Korea, Zurich Switzerland, Washington DC अमेरिकेची संयुक्त संस्थाने, ब्राझिलिया ब्राझील, चंदीगड व भुवनेश्वर भारत. बघा, जोड्या जुळवण्यासाठी आपल्याला इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, जसे सेऊलची जोडी दक्षिण कोरिया, झुरिचची स्वित्झर्लंड असे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. पुढे आपल्याला 2011मध्ये जपानमधील भूमी उपयोजन तसेच भारतामधील भूमी उपयोजन दिलेलं आहे. बघा, इथे प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो. 2011 साली भारत भूमी उपयोजनातील कृषीयोग्य क्षेत्र हे किती टक्के होते? तर 52.8% होते. तसेच जपानमधील वनाच्छादित प्रदेश हा किती टक्के होता? तर 68.5% होता. पुढे आपल्याला दिलेला आहे सातबारा उतारा. बघा, प्रत्येकाकडे ही जमीन असते, त्याचा एक सातबारा उतारा असतो. तुमच्याकडे सुद्धा जमीन असेल त्याचा सातबारा उतारा एकदा पहा. जमिनीची मालकी ही खाजगी किंवा सरकारी सुद्धा असू शकते. या संदर्भातील सर्व नोंदणी कशामध्ये असते, कोणाकडे असते? तर सरकारच्या महसूल खात्याकडे असते. जमिनीविषयीची सर्व माहिती महसूल खात्याकडे टिंबटिंबचा उतारा कागदपत्रात पाहता येते, तर सातबाराचा उतारा या कागदपत्रात पाहता येते. सातबाऱ्यामुळे जमिनीवरील मालकी हक्क कोणाचा आहे हे समजते. बघा प्रश्न, सातबाऱ्याच्या उतार्यामुळे जमिनीवरील कोणता हक्क कोणाचा आहे हे समजते, तर मालकी हक्क. सातबारा उतारा म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसाच होय. टिंबटिंब हा उतारा म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा आरसाच होय, असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हा सातबारा कसा तयार होतो? तर गाव नमुना नंबर 7, गाव नमुना नंबर 12 मिळून हा सातबारा तयार होतो. जमीन व महसुलाच्या व्यवस्थापनासाठी प्रत्येक गावाच्या तलाट्याकडे हे गाव नमुने असतात. गावाच्या तलाट्याकडे काय असते आपल्याला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर गाव नमुने असतात. हा सातबारा उतारा नेमका कसा वाचावा हे आपण पाहूयात. भोगवटदार वर्ग 1 म्हणजे काय? तर जमीन वंश परंपरेने चालत आलेली मालकी हक्काची असते. जसे की आपण जी आता जमीन वापरत आहोत, याआधी आपले आजोबा वापरत असणार, आजोबांच्या आधी त्यांचे वडील वापरत असणार, त्यांच्या वडिलांच्या आधी त्यांचे वडील वापरत असणार. अशा प्रकारे ही जमीन वंश परंपरेने चालत आलेली असते. पुढे बघा, भोगवटदार वर्ग 2 म्हणजे सरकारने अल्पभूधारक भूमिहीनांना ही जमीन दिलेली असते. जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी दिली तरच ही जमिनीची विक्री, भाडेपट्टा, गहाण, दान, हस्तांतरण करता येते. त्याखालील आकार जमिनीवर लावण्यात आलेला कर रुपये पैसे यामध्ये दिलेला असतो.
पुढे आपल्याला दिलेला आहे मिळकत पत्रिका, प्रॉपर्टी कार्ड. आपण प्रॉपर्टी कार्ड हा शब्द ऐकलेलाच असेल, त्यालाच मराठीत मिळकत पत्रिका. बिगर शेत जमीन असलेल्या मालमत्तेची नोंदणी कशामध्ये केली जाते? तर मिळकत पत्रिकेत केली जाते. मालकी हक्क व क्षेत्रफळ दर्शवणारा दस्त नगर भूमापन विभागातून मिळतो. बघा प्रश्न, मालकी हक्क व क्षेत्रफळ दर्शवणारा दस्त टिंबटिंब विभागातून मिळतो, तर नगर भूमापन. यात कशाची माहिती मिळते? तर सिटी सर्वे क्रमांक, अंतिम प्लॉट क्रमांक, कराची रक्कम, मिळकतीचे क्षेत्रफळ, वहिवाटीचे हक्क इत्यादी आपल्याला माहिती मिळते. बघा, आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, मिळकत पत्रिकेतून पुढीलपैकी कोणती माहिती मिळते किंवा कोणती माहिती मिळत नाही असा वेगळा घटक ओळखण्यासाठी प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे आपल्याला महाराष्ट्र राज्य भूमी उपयोजन 2010-11 मधील दिलेला आहे. बघा, इथे कशा प्रश्नांची निर्मिती होते, तर 2010-11 साली महाराष्ट्र राज्य भूमी उपयोजनात लागवडीखालील क्षेत्र किती टक्के होते? तर 56.8% इतके होते. तसेच पडीक क्षेत्र किती होते? 8.3% इतके होते. असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता हे नेहमी लक्षात ठेवा, भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक आपल्याला दोन दिलेले आहेत, ग्रामीण भूमी उपयोजन व नागरी भूमी उपयोजन. पहिल्यांदा आपण ग्रामीण भूमी उपयोजन पाहूयात. हवामान, मृदा, उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, नैसर्गिक साधन संपत्ती व सरकारी धोरण. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, सरकारी धोरण हे कोणत्या भूमी उपयोजनाचा प्रकार आहे? तर ग्रामीण. पुढे नागरी भूमी उपयोजन, भूक्षेत्राचे स्थान, नैसर्गिक साधन संपत्ती, गृहनिर्माण धोरण, वाहतूक मार्ग, औद्योगिकरण, व्यापार, क्रीडा व मनोरंजनाचा सुविधा, सरकारी धोरण. आपल्याला वेगळा घटक ओळखण्यासाठी इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच वाहतूक मार्ग हे कोणत्या भूमी उपयोजनात येतात? तर नागरी भूमी उपयोजनात येतात. अशा प्रश्नांची निर्मिती होऊ शकते.